भराड सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आजच्या विजयाबद्दल. काय सांगाल आज विजय गुलाल?
100% हा विजय आंतरवालीच्या महिलांचा आणि इथल्या इथल्या सर्व लोकांचा विजय आहे, कारण त्यांनी आदरणीय जरांगे पाटलाला खूप सुंदर अशा प्रकारचं संरक्षण या ठिकाणी दिलं, सुंदर अशा प्रकारचं जपलं. गेली 2 वर्ष या गावाने खूप अशा प्रकारचा त्रास भोगला, तरी कोणत्याही प्रकारचा एक किंचित एकही माणूस कुठल्याही माणसाला काही बोललेला नाही, एक ब्र शब्द सुद्धा काढलेला नाही. कारण याच ठिकाणी 2 सप्टेंबर 2023ला या ठिकाणी रक्तरंजित क्रांती झाली होती. याच महिलांच्या डोके फुटलेले होते, याच महिलांच्या शरीरामध्ये अनेक छर्रे घुसलेले होते आणि याच महिलांनी संपूर्णपणे हा स्वतःचा त्रास सहन करून, हा त्रास का सहन केला ते संपूर्णपणे मराठवाडा आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकरांचं सुख त्यांनी पाहिलं आणि ते सुख पाहिलं म्हणूनच त्यांनी या ठिकाणी संपूर्णपणे भोगलेलं आहे. आणि आज आपण बघत आहोत, जेव्हा मुंबईवरून आपण आलो, कोण मुंबईला येणार, कसं येणार मुंबईला, कसे येऊ देणार मुंबईला, आले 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 नुसतेच आले नाही तर गुलाल घेऊन आले. अशा प्रकारचा आदरणीय मनोज जरांगे पाटील जो धरारा आज मुंबई आपली आहे की नाही अशा पद्धतीची मुंबई आपल्याला वाटत होती, परंतु आता मुंबईच्या लोकांना सुद्धा असं वाटायला लागलंय. आदरणीय जरांगे पाटलांनी फक्त 6 तासाची आपल्याला वेळ दिला होता, 6 तासाचे 36 तास झाले, 36चे 72 झाले आणि 72चे 144 तास कधी झाले कळलं सुद्धा नाही. त्या 144 तासामध्ये मुंबई वाकवली, झुकवली आणि ते गुलालीने या ठिकाणी पिकवली आणि तो आता या ठिकाणचा आमदार या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हा गुलाल दिसतोय. मुंबईवर राज्य ते मराठ्यांचं आहे, मुंबई मराठ्यांचे, मुंबई महाराष्ट्राचे. अजून तो झेंडा त्या ठिकाणी BMC लावलेला आहे. ती खऱ्या अर्थाने आमची ओळख आहे आणि ती या सगळ्यांचं शौर्य, या सगळ्यांचा जो असणारा हक्क होता तो मुंबईहून आपण मिळवून आणलेला आहे. म्हणून एक गॅजेट आहे, ते गॅजेट आपण घेतलेलं आहे. गॅजेटचं आपण जो कायद्यामध्ये रूपांतर केलं आहे त्याला आपण कायद्यामध्ये रूपांतर करून त्याचं खऱ्या अर्थाने दस्तऐवज, शासकीय दस्तऐवज, ह्या मूळ दस्तऐवजच आहे. ते काय गॅजेट इतर गायरेच गॅजेट नाही, ते निजाम राजाचं गॅजेट आहे, कारण त्याचा तो कायदा होता. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारच्या सुप्रीम कोर्ट असो किंवा कोणी असो, सुप्रीमो असलो, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही हे 100% मला माहिती आहे. कारण काही हे गॅजेट हे इतर कोणाचं नाही, गॅजेट अनेक आहेत महाराष्ट्राचे गॅजेट वेगवेगळे गॅजेट असतात, कारण ते स्टेटने तयार केलेले असतात. परंतु शेकडो वर्षे त्या गॅजेटवर चाललेला मराठवाडा आणि निजाम राजवटीचा असणारा जो कारभार होता तो त्या गॅजेटवर आणि त्या GRवर चालत होता. म्हणून ते गॅजेट जे आहे ते ओके पक्का आहे आणि कोणत्याही प्रकारचा शासकीय पुरावा म्हणून आपल्याला नुसतं मराठवाड्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये ते काम येणार आहे. आणि म्हणून सांगतो, कोणत्याही प्रकारच्या भूलथापा देणारे जे काही 4-2 लोक भाडे करून भाड्याच्या पट्टीवर ठेवलेले आहेत आपल्याकडे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा विश्वास न ठेवता आदरणीय जरांगे पाटील जे बोलतायत, सरकारने जे आपल्याला दिलंय, आज आपल्याला सरकारने दिलंय ते आता सरकारची जपवण्याची गरज आहे. सरकार त्याला थोपवणार आहे, जपवणार आहे आणि आपल्याला प्रमाणपत्र देणार आहे. त्यामुळे आपण कोणीही काळजी करायची काहीही गरज नाही. कोणाच्यावर दिशाभूल करण्यावर, विश्वासावर, भूलथापावर कोणीही <clears throat> विश्वास ठेवू नये आणि हे पक्क विश्वास ठेवून आपण आपल्या पद्धतीने काम करावं, कारण सगळ्यांचं सुख सगळ्यांचं समाधान, सगळ्यांचा आनंद या प्रमाणपत्रातून मिळणार आहे. आणि ओबीसीमध्ये आपण 100% संपूर्णपणे मराठवाडा जाणार आहे. हळूहळू सातारा गॅजेट असेल, हळूहळू पुणे गॅजेट असेल, हळूहळू त्याच्यामध्ये लावून गॅजेट असेल, हे सगळे गॅजेट्स जातील. आणि जर यावरही काही प्रॉब्लेम निर्माण करायचा प्रयत्न केला तर मराठा आणि कुणबी कशी एक आहेत, आपल्याकडे तसे गॅजेट्स आहेत. त्या गॅजेटमध्ये नुसतं नावं नाहीत तर त्याच्या व्याख्या केलेल्या आहेत. तर कुणबीची उपजात कशा प्रकारची मराठा आहे, मराठा असेल, तिरोळे असेल, वामनदासी असेल, वराडी असेल, खानदेशी असेल आणि परत कर्माशी असेल, बारामा असेल, घाटोळे असेल, ज्या घाटावरचे घाटाखालचे असतील, हे सगळे कुणबीचे उपजाती आहेत आणि त्याच्यामध्ये मराठा आहे. हे आपण प्रूव्ह करू ना, हे गॅजेटमध्ये आहे, हे काही इकडे तिकडे नाही. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची परिस्थिती भ्यायचं काही कारण नाही. नाही तुम्हाला गॅजेट लावायचं तर मग मराठा आणि कुणबी एकच आहोत. आमचं ते आज 94चा जे आरक्षण खाताय, एक्स्ट्रा आमच्या ताटातलं खाताय, आम्हाला म्हणता आमच्या ताटात येऊ नको, तुमचं ताट फार भरलेलं आहे, तुम्ही ताट एवढं बांधलंय की तुम्ही पोटावर बांधलंय, नुसतं ताटात घेतलेलं आहे, तुम्ही पोटावर बांधलेलं आहे, त्याच्यामुळे पोटात घेऊ नका, ते आम्हाला बोलायला लावू नका, आम्ही ते बोलणार नाही. परंतु तुमचं तुम्हाला राहू द्या, आमचं आम्हाला राहू द्या. 27% आम्हाला यायचं नाही, आमचं आम्हाला राहू द्या.
काल लालबागच्या राजावर जिथं मराठ्यांना जेवण बंद करण्यात आलं होतं, लालबागच्या राजामध्ये मराठ्यांचा अपमान झाला होता, तोच लालबागचा राजा बुडला नाही, याबद्दल काय?
कसा बुडल तो? सर्वसामान्यांच्या रक्तावर, सर्वसामान्य शोषितांच्या घामावर लालबागचा राजा उभा राहिला आहे. या ठिकाणचे जे कोळी बांधव आहेत ना, त्यांच्या श्रमातून तो कोळीवाड्यातला तो लालबागचा राजा त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे, तो बसलेला आहे. आणि तो खऱ्या अर्थाने धार्मिक पूजेने ते काम करत होते. अर्पण तो पैसा आला, तो अडाणी कोणतरी आला तो त्याच्यामधला, आणि त्यांनी ते पैशाच्या जीवावर त्यांना बाजूला केलं. आपण बघितलेलं आहे की त्या मुलीला, मुलाला, त्याच्या वडिलाला कशा पद्धतीने मारलं, कशा पद्धती. अहो एवढंच केलं नाही त्यांनी, गणपती बसत नाही, समुद्रामध्ये बुडत नाही, त्या गुजरातून आणलेल्या त्या मशीनवर बसत नाही, म्हणून लाताने लुटलं हो, बुटाच्या लाताने. कसा तो गणपती पावल त्यांना? तो पैशावर पावत नसतो, तो श्रद्धेवर पावत असतो. श्रद्धा पवित्र असली पाहिजे आणि घामातली, श्रमातली, गरिबांची श्रद्धा असली पाहिजे. म्हणून मराठ्यांच्या पोरांना सुद्धा तिथून बाहेर काढलं. जे अन्नछत्र चालवले जातात आणि ते अन्नछत्र चालवले श्रमातून दिलेल्या पैशावर चालले जातं. अन्नछत्र बंद करणाऱ्या अवलादी या देशामध्ये, या जगामध्ये हिंदुत्वाच्या पाहिल्या नाही. हिंदुत्वाची गुढी करणारी जी माणसं आहेत ना, या पद्धतीने जर काम करत असतील मुंबईकर, हे मुंबईच्या सर्वसामान्य माणसांनी केलेलं नाही, हे अडाणीच्या भुक्या लोकांनी केलेलं आहे. ते अडाणीच्या लोकांनी सांगितलं होतं, ते अदानीच्या, की आम्हाला तिथे यायचे नाही, आता हे मराठा लोक तिथं आले नाही पाहिजे, तुझ्या वाचून चालणार नाही. शेवटी मराठ्यांनी इतकं अन्न दिलं की ते अन्न त्या लालबागच्या राजाला सुद्धा खावासं सरलं नाही. आणि आता इथून पुढे तर आपण असं करू की आपलाच गणपती गरिबांचा तिथं बसवतो. इथून गणपती नेलेला ना, अंतरवालीचा गणपती पावन गणपती आहे, तो सगळ्याला पावणार आहे, तो महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पावलेला आहे. म्हणूनच इथून गणपती बसून आपण तिथे नेला होता मुंबईला, आणि तो गणपती आपण अशी जाता तिथे नेऊन बसवू आणि तो गणपती सगळ्या गरिबांना पावणार आहे, सगळ्या गरजवंतांना पावेल. आणि त्या गणपतीच्या निमित्ताने आपण पुन्हा गुलाल उधळू. लालबागच्या राजाचं काही नको, आपण त्या मुंबईला पूर्ण अन्न करू, कारण आम्ही पोशिंदे आहोत, अन्नदाते आहोत, आम्ही कमावते आहोत. जर मुंबईच्या सगळे रस्ते, दूध, पाणी बंद केले ना, काय खातील? गड्डी वाजवतील का मग ते गणपती पुढे?
त्यामुळे आम्हाला मुंबईला त्रासिक करायचं नाही, मुंबईला वेठीस धरायचं नाही. म्हणून जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारचा, कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता, गुलाल घेतलं आणि परत आम्ही या ठिकाणी आलो. सर्वसामान्य मराठ्यांचं हित यामध्ये होतं, ते साधलं आणि आता आनंदी आनंदी बघतोय आपण या ठिकाणी या अंतरवालीमध्ये किती आनंद.
जसं एक ओवी म्हणल्या जाते, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम आहे, जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणले गेलं, ते हुतात्मे झाले. याच मराठवाड्यातून आणि एका साधारण ग्रामीण भागातून म्हणजे आंतरवाली सराटी या ठिकाणून शेतकऱ्याचा कष्ट करायचा मूल मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला, म्हणजे बऱ्याच लोकांना वाटत होते मंदिरात बसले, उपोषणाला बसले, काय होणार आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न पुढे मार्गी लागणार आहे. या ठिकाणी मनोज दादाने उपोषण चालू केलं, लाठीचार्ज झाला, मराठ्यांचा स्वाभिमान खवळला. प्रत्येक मराठ्याला समजलं की जातीवर अन्याय झालेला आहे. त्यामुळे सगळ्या 18 पगड जातीचे बांधव आमच्या पाठीशी उभे राहिले. ते उभे का राहिले? तर मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे. आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, 18 पगड जाती आमच्यासोबत आहे आणि त्या वेळोवेळी आमच्या पाठीशी उभा राहिल्या. आणि आज तुम्ही बघताय 2 वर्षानंतर म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट आणि पुन्हा 29 ऑगस्ट अल्टिमेटम दिला. मराठे 6 कोटी मुंबईला जाणार. बरेच जण हे भाज्याकडे पाहून जिलेबी मागणारा वकील आहे, तो पाहतो भाज्याकडे, सांगतो जिलेबीकडे, म्हणे मराठी येणार नाही, जरांगे पाटील मुंबईला येणार नाही. आम्ही आलो बी, बसलो बी, राहिलो बी, झेंडे गाडले बी, आरक्षण घेतलं बी. त्याला बी सांगतो, हे बाकीचे आता एक 200-400 रुपये रोजाने लावलेले 2-3 कुत्रे भुकत आहे, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे. 2-4 अभ्यासक पुन्हा आपल्या आपल्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करतील. भावांनो, मनोज जरांगे पाटील या व्यक्तीवर विश्वास ठेवा, कारण आजपर्यंत 2-2.5 कोटी मराठा आपला हा मनोज दादामुळे 2 वर्षात कुणबीमध्ये गेलेला आहे. बऱ्याच जणांना त्याचं बेनिफिट झालेलं आहे. या ठिकाणी बरेच जण ज्याचा मेडिकलला नंबर लागला, जिथं जिथं नंबर लागला, नोकरीला लागले, ते लोक येतात तेव्हा त्यांच्या डोळ्यात जे आनंद अश्रू असते ते आम्ही बघतो. आम्ही लढतो कधी, आम्हाला ऊर्जा कधी भेटते, तर ज्या वेळेला एखादा शहीद झालेला आमचा बांधव ज्याने आत्महत्या केली त्याच्या कुटुंबाला जेव्हा भेटतो आणि त्या कुटुंबाचे आम्ही हाल बघतो, किंवा एखादा व्यक्ती ज्याचं 1-2 मार्कांनी नंबर हुकला त्याच्या चेहऱ्यावरचा जो भाव असतो त्यामुळं आम्हाला ऊर्जा देतो की आपल्याला समाजासाठी काही करावं लागतं. ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल, आमची फक्त एवढीच इच्छा आहे, मुक्ती संग्राम जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानले गेलो, आम्ही मेलो तर आम्हाला फक्त आरक्षण सैनिक मानलं जावं. येणाऱ्या पिढीने एवढंच म्हणलं पाहिजे, आमचे बापदादे लढले आणि यांनी आरक्षण मिळवलं. आमचा अट्टाहास त्याच्यासाठी, 2 रुपये कमवायसाठी नाही, दादाचा नाही, आमचा नाही, होतं नव्हतं ते सगळं गमावून बसलेले. पण हे
6 कोटी मराठ्याचं आणि 18 पगड जातीचं प्रेम मनोजदादांनी कमवलं. हे अब्जावधी रुपये खर्चूनही मिळालं नसतं. आज लहान लहान पोरापासून जसं 2014ला अब की बार मोदी सरकार असं होतं, तसं आता अब की बार जरांगे सरकार, जरांगे पाटील. लहान लहान पोरं जरी दोन दोन एक एक वर्षाचे असले त्याला जरांगे पाटील माहिती. ही क्रेज आहे. इथंच नाही, भारताच्या बाहेर जिथं जिथं मॅचेस होतात किंवा बाहेरच्या देशामध्ये मनोजदादाचे बॅनर झळकतात. केदारनाथला जाऊ द्या, बद्रीनाथला जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, लोक प्रयागराजला येऊन गेले. म्हणजे मनोजदादाची क्रेज ही सगळीकडे आहे, सगळ्या जाती धर्मात आहे. आणि आमच्या पाठीशी बघू शकताय मायमावल्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचे आशीर्वाद असले तर कुठलाही विजय आम्ही मिळवू शकतो.
निश्चितच. काय सांगा?
अगदीच आज सर्वच मराठ्यांचा आनंद हा गगनात मावत नाहीये. ज्या अंतरवाली सराटी म्हणून मनोजदादांनी उपोषणाला सुरुवात केली होती, अखेर शेवटचा दिवस गोड झाला ना. आपण सगळे बघू शकता, ट्रकनं अक्षरशः जेसीबीनं गुलाल या अंतरवालीमध्ये उधळला गेला. सर्वांचा आनंद अगदी गगनात मावत नाही. आणि खरंच मनोजदादाचे मानावे तेवढे उपकार मराठा समाजाने कमीच आहे, कारण त्यांनी जो लढा उभा केला आता त्याचा प्रत्यय येऊ लागला. आपल्या मराठवाड्यातले नव्हे तर महाराष्ट्रातले असंख्य तरुण आता ओबीसीमध्ये गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांना लाभ मिळत आहे. त्यामुळे खरंच मनोजदादाचे खूप खूप उपकार या मराठा समाजावरती आहेत आणि भविष्यातही राहणार नाही आहे. आता मोठा टप्पा मनोजदादांनी या ठिकाणी नुकताच सांगितलेला आहे की मराठवाड्यातला एकही मराठा पहिल्या टप्प्यामध्ये आरक्षणापासून वंचित राहणार नाहीये. आणि मनोजदादाचा एक इतिहास आहे, जो शब्द मनोजदादा देतात तो शब्द मनोजदादा पाळतात. म्हणून आमच्या संपूर्ण मराठा समाजाचा विश्वास त्यांच्यावरती आहे आणि भविष्यातही राहणार आहे. मनोजदादा ठरवतील तेच या ठिकाणी होणार आहे आणि सर्व समाज डोळे झाकून आम्ही मनोजदादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. धन्यवाद.
उधळले गेले आहे.
आपलं कधी करायचं?
आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं हे आजचा हा संघर्षाचा विजय. काय सांगाल आजच्या या संघर्षात?
हे सगळं जे या लढ्याचं यश हे मनोजदादाचं यश आहे, त्यांच्या मेहनतीला आलेलं फळ आहे आणि अखंड मराठा समाजाने त्यांना भरभरून पाठिंबा दिला, त्यामुळे हे शक्य झाले. मनोजदादा आणि मराठा समाजाने हा जो 2 वर्ष दिकराचा लढा लढला, त्याच्यामुळं समाजाला आता काहीतरी मिळतंय. आणि विशेषतः अंतरवलीतल्या सर्व ग्रामस्थांचं मी जे विशेष कौतुक करेल, 2 वर्ष झाले या गावात लढाय, महाराष्ट्रातले मराठे सगळे इथे येत असताना त्यांनी सगळ्याची सेवा करण्याचं काम केलं आणि तिथून हा लढा पुढे गेला आहे. आणि मनोजदादांनी तर रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र केली, 8 जीवघेणे उपोषणे केले, तेव्हा कुठं काहीतरी समाजाला मिळतंय. आणि येणाऱ्या काळातही मोठ्या ताकदीनं आपण मनोजदादांच्या पाठीमागं उभं राहावं हे सुद्धा आव्हान या निमित्ताने करतोय. विशेषतः कुणबीचे जे मराठवाड्यातलं हैदराबादचे गॅजेट आहे त्याच्यासाठी सगळ्यांनी आता कामाला लागा, आपापले प्रमाणपत्र काढून घ्या आणि नक्की हा जो यश मिळाला आहे त्याच्यात सगळे प्रत्येक मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला मराठा आरक्षणात गेला पाहिजे, हे मनोजदादांचं स्वप्न आपण साकार करून ही विजयाची भेट त्यांना आपण देऊ.
आता सध्या अनेक जण विरोध करतायत, अभ्यासकांचं मध्ये मतभेद आहेत, विरोधकांचा आहे, त्याबद्दल काय?
मला विरोधकांना किंवा अभ्यासकांना सांगायचं, तुम्ही एखादं आंदोलन करा, अभ्यासकांनी एखादं आंदोलन करावं, त्यातून मिळवावं जे मिळवायचं ते. हे जे मनोजदादांनी मेहनतीने आणि त्यांच्या संघर्षातून मिळवले, त्याच्यात कुणीही मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये, ही मी त्या अभ्यासकांना विनंती करतो. आणि जर काही सुधारणा असेल तर सरकारकडे जावं किंवा मनोजदादाकडे येऊन त्या GRमध्ये सुधारणा करायला सांगावं, ही सुद्धा विनंती त्यांना करतो.
आता मराठवाड्याचं झालं, सातारा गॅजेटचं कधी लागू होईल आणि कधी पूर्ण पश्चिम महाराष्ट्र?
सातारा असेल किंवा बॉम्बे गॅजेट असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातल्या सगळ्यांसाठी येणाऱ्या काळात मनोजदादांचा लढा चालूच आहे.